तुम्ही दोघं आहेत ना? जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो, आपण परत आलो एकदा फिशिंगला. आज नवीन लोकेशनवर, नवीन स्पॉटवर आलो. दोनच फक्त पोल रॉड आणलेत आणि आज गांडूळ आणलं, पीठ आणलेलं नाही. तर बघू आपल्याला गांडूळावर काय भेटते. नदीवर आलो आपण. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जबरदस्त असा लोकेशन आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असा नजारा. संध्याकाळच्या वाजल्यात 6. बघू शकता जबरदस्त स्पॉट. आपले मित्र आहेत ऑलरेडी, तर मासे पकडत आहेत, त्यांनी आपल्याला लोकेशन सांगितलं. आणि बाबा बाबा कसला गवत आहे बघू शकता. एक नंबर स्पॉट आहे. मासे आहेत का नाही? अरे हे बा, इथं दळल्यात. अरे वा बाबा बा, एक नंबर काम. गांजी भरायला घेतले त्यांनी. एक नंबर, एक नंबर. जबरदस्त फिशिंग चालले. रॉड आणल्या दोन दोन चार चार. सो बघू आपण पण जोडू पटापट. इथं जागा करू आपण मासे पकडू. ते तिकडं पकडतायत, एकमेकाला गळ गुतायला नको. सो बघू. आणि हा गवत गवत जरा झोपू आपण आणि इथं स्पॉट करूया मस्त.
आले आले ना, आले आले आले, जोरात काम झालं आमचं.
हा का? सो बघू आपण पण टाकू पटापट.
टाकला का उडवला, टाकला का उडवला.
सूर्यप्रकाश आहे समोर, त्यामुळे दिसत नाही नीट क्लिअर. सो बघू. कांड्यावर मजा आहे. अरे बापरे बापरे बापरे, ही खतरनाक खतरनाक. Live live live.
लाईव्ह धरतोय. मोठा
हा
गेम आहे बाबा.
Miss miss. So बघू शकता सूर्यप्रकाश आहे भरपूर. त्या साईडने आपल्याला दिसत नाही, या साईडने आपल्याला क्लिअर दिसतो. सो बघू, मी पण चालू करतो फिशिंग, काय भेटते तुम्हाला लास्टला दाखवतो. सो मासे धपाधप लागत आहेत. सो मी पण पकडतोय, पण व्हिडिओ काढताय नाही. व्हिडिओ काढणार मी एकटाच आहे आणि स्टँड आणला विसरलो आपण. बघू शकता गांजे भरले, आपण पण दोन पकडल्यात. सो बघू, आपला रॉड सेटअप लावला आपण, पोल रॉड हा तुटला होता, आपण बनवला घरी. अशा प्रकारे गांडूळ लावला आपण आणि पट्टापट मासे लागतात. हे बा, हो गा झाडाला गाडकल्याचा मासा. खेच खेच.
सो बघू शकता, धर टाक धर टाक. व्हिडिओ काढायला चान्स नाही मला, पण मी स्वतः मासे पकडतोय. आता गांडूळ लावलाय, तर बघू शकता माझ्या पण पिशवीत मासे आहेत, त्या पिशवीत पण. लास्टला तुम्हाला दाखवतो काय काय पकडले ते. याला पण लागलाय लगेच तात्काळ.
उलटा फुलटा टाकला.
सो बघू, उचल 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 उचल, तंगुस उचलला.
गलत जाईल. मासा नाही जाईल रे.
सो बघू शकता एका हाताने मोबाईल पकडतोय.
नाही नाही, आता काय लफडा आहे.
ए पडला,
चल चल चल, थांब.
थांब जरा, थांब एक मिनिट. सो मासा पडला, एक हाताने मोबाईल पकडलाय आपण. हे बघू शकता, आता हे ठेवायचे आपल्याला. नाही रे, असा काय नाही. याला पण बघू शकता, हे मासे पकडायला फुरसत नाही, व्हिडिओ काढायला फुरसत नाही, सॉरी.
नाही नाही, आम्हाला पण लय बारीक गलती.
मासे एवढे पटापट लागते. तुम्हाला एंडलाच दाखवतो काय लागतात ते. सो बघ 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 बघ, खेचला. हे कुठे तू न्यालाय?
पण याला तर परेल नको ना, हे तो आधी बऱ्याला पण लागलं. टाकला तो.
ई बघू शकता बारीक बारीक लागतायत. 100 ग्रॅमचा मासा, पण खपाखप हे बाय, एकाला लागला एकाला चालू. हां,
अर्धा किलो दिले.
जोर से नहीं खींचना है ज़्यादा, इधर गल मार देगा मेरे को तू. सो बघू शकता आता एक पोरगा आलाय, त्याच्या हातात रॉड दिलाय आपण ना. मी व्हिडिओ काढतोय, मला टाईम भेटला व्हिडिओ काढायला. मागं उडला रे, जाऊ दे जाऊ दे, त्याचा मासा उडाला मागं. सो बघू, माझा पण 2-3 सटकले असेच. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. गुड्ड्या आरामात खेच, बघू याला आता. एक नंबर एक नंबर गुड्ड्या खेच. ई बारीक बच्चा,
हे पण त्याला पळायला जाणार नाही. पाणी आटेल
निकल निकल निकल. अच्छा साइज है, अच्छा साइज है. ठीक ठीक, नीचे ले रॉड, नीचे ले.
गलाची गेम आहे माझा आई. मग गल बारीक लावलं.
बघू शकता तिकडं पण मासे पकडतात लोक. जबरदस्त असा सीन. झिंगे बघू शकता किती उडतायत.
सो बघू शकता 7:30 वाजल्यात. आता आपण पॅकअप करतोय आणि काय मासे पकडल्यात ते तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळात. सगळे आता गुंडाळणार थोड्याच वेळात. आपला छोटा मित्र हा पण आलाय मासे पकडायला. मगाशी 5 मिनिटासाठी त्यांनी रॉड पकडला तेव्हा आपण शूटिंग केली, नाही तर आपल्याला शूटिंग करायला चान्स नव्हता. बस सगळा पॅकअप केला आहे. हे गांजा आमच्या ठेवलेल्या माशांच्या भरल्या. तर बघू, छोटे छोटे लागल्या पण मजा आली. तुम्हाला दाखवतो काय मासे पकडल्यात ते. उधर पाणी आहे ना आगे? हां, आणि हे त्याचे परत तुझे पण घे. तुम्ही दोघं आहेत ना? जबरदस्त जबरदस्त. मी let आलो, तुम्ही लवकर आल्यात. मस्त. चल, 7:30 वाजल्यात.
उचलून गेलाय.
हे पकडलेले मासे, ही संपत्ती पकडलेली. ही साईज जरा बरी आहे पावशेरची. बाकी छोटे छोटे मासे तो चिंबोऱ्यांना वापरणार आहे. ते आपली कर रे पलटी. दोन शिंगटे आहेत त्यात. हे पर.